सलग चौथ्यांदा रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून आलेले जनता जनार्दनाचे सेवक रवी राणा यांना मंत्रीपद देगा देवा, अंबादेवी एकविरा देवींना घातले साकडे. शहर आणि जिल्ह्यातील शेकडो नागरिकांच्या वतीने महाआरती. कॅबिनेट मंत्रिपदासाठी मनोभावे केली प्रार्थना. लाडक्या बहिणी देखील सरसावल्या. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या जनसेवेने अमरावती जिल्ह्याचे नाव लौकिक करणारे सलग चौथ्यांदा रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून आलेले जनता जनार्दनाचे सेवक म्हणून 24 तास राबणारे रवी राणा यांना महायुतीच्या Davendra Fadnavis शासनामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळावे आणि अमरावती जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा पालकमंत्रीपदी विराजमान करण्यासाठी मंगळवारी जिल्ह्यातील शेकडो नागरिकांच्या वतीने ॲडव्होकेट सागर महाराज देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत विदर्भाची कुलस्वामिनी अंबादेवी आणि एकविरा देवीची मनोभावे महाआरती करण्यात आली. मागील 16-17 वर्षापासून सतत जनसेवेचं व्रत पाळत रवी राणा 12 महिने 24 तास जनतेच्या सेवेत असतात. लाडक्या बहिणी व सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी सहजपणे उपलब्ध राहणारे रवी राणा यांना यावेळी अमरावती जिल्ह्यातील सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून महायुतीच्या शासनामध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील शेकडो नागरिकांच्या वतीने अंबादेवी व एकविरादेवी मंदिरात महाआरती करण्यात आली. जिल्हा प्रशासन गतिमान करण्यासोबतच सर्वांगीण विकासासाठी आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील जनता जनार्दनाच्या समस्या सोडवण्यासाठी रवी राणा हेच अमरावती जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री व्हावे अशी विनवणी देखील अंबादेवी व एकविरा देवीला शेकडो समर्थकांनी केली. ॲडव्होकेट सागर महाराज देशमुख, समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, सुनील भाऊ राणा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाआरती संपन्न झाली. यावेळी शेकडो नागरिक आणि लाडक्या बहिणी स्वयंस्फूर्तीने सहभागी झाल्या होत्या.
मार्गशीर्षच्या पावन अवसरवर आम्ही सगळे आमदार रवी राणा यांना पालकमंत्रीपद आणि मंत्रिपद भेटावं याच्यासाठी एकविरा देवीला आणि अंबादेवीला साकडं घातलं. ही फक्त आईसाहेबांचीच इच्छा नाही आहे, पण आम जनतेची सुद्धा इच्छा आहे की अमरावतीला एक सक्षम नेतृत्व जे लाभलेलं आहे, ज्यांचे 15 वर्षाचा टर्म झालेला आहे, ज्यांनी एवढी मेहनत घेतलेली आहे, या सक्षम नेतृत्वाचा त्यांचा अनुभवाचा फायदा अमरावतीला भेटला पाहिजे. खासदारकी आल्या नसल्यामुळे जी पोकळी निर्माण झालेली आहे, तो खासदार आपल्याकडे झालेला आहे आणि तो असूनसुद्धा नसल्यासारखा असल्यामुळे त्या पोकळीला जर कोणी भरून काढू शकत असेल तर ते आज या अमरावती जिल्ह्यात एकमेव नाव म्हणजे रवी राणा आहे. ती पोकळी भरणे, अमरावतीच्या विकासाला पुन्हा चालना भेटणे, सर्वांना घेऊन चालण्यासाठी असा एकमेव नेता म्हणजे रवी राणा यांच्या मंत्रिपदाचं साकडं घालायला आज आम्ही देवीपाशी आलो आणि आईसाहेब नक्कीच आशीर्वाद रूपी म्हणून आपल्याला लवकरच मंत्री म्हणून रवी राणा लाभेल अशी देवाचरणी माझी प्रार्थना आहे.
आमदार रवि राणा को, जो कि हमेशा अपने खून का पानी करते हैं, जब वो किसी काम को लक्ष्य बनाते हैं तो इतनी मेहनत करते हैं, इतनी मेहनत करते हैं, एक दिन में 10-10 हज़ार लोगों को जाके मिलना, उनसे हाथ मिलाना, उनके कंधों पे हाथ रखना, उनको एक हिम्मत का साथ देना, उनकी बातों को सुनना, उसमें से हज़ारों लोगों के लिए फ़ोन करके उनको पत्र देके, ऐसे हज़ारों तरीके से जो मेहनत करते हैं, अगर ऐसे व्यक्ति को महाराष्ट्र के मंत्रिमंडल में लिया जाए तो यह केवल अमरावती नहीं, पूरे महाराष्ट्र की जनता के लिए एक बहुत बड़ा काम होगा और इससे आगे आने वाले भविष्य में पूरे भारतीय जनता पार्टी को इसका फायदा होगा और एक अच्छे काम से लाखों नहीं करोड़ों करोड़ों लोगों के जीवन में प्रकाश फैलेगा। इसलिए हम सब प्रार्थना करते हैं आदरणीय देवेंद्र जी से, आदरणीय नरेंद्र जी मोदी से, आदरणीय अमित भाई शाह जी से कि वो हर हाल में रवी राणा को मंत्रिमंडल में स्थान देवे। उसके साथ ही उनकी जो धर्मपत्नी है नवनीत राणा, ये दो, हम लोग कहते हैं ना एक और एक मिलके 11, तो ये एक और एक मिलके 1,00,011 हो जाते हैं। तो ऐसी जुगल जोड़ी को स्थान देकर महाराष्ट्र के लिए और पूरे भारत के लिए एक अच्छा काम करने वाले नेतृत्व को स्थान दे मंत्रिमंडल में, यही हमारी प्रभु के चरणों में प्रार्थना है। आणि नवनीत राणा ह्या दोघा नामाबद्दल कोणी संपूर्ण भारतात अपरिचित नाही, हे नाव काही नवीन नाही। हे जे नाव आहे ते रात्र दिवस काम करून आपल्या रक्तांच्या पाणी करणाऱ्या लोकांसाठी ते काय गोरगरीब असे, किसान असे, विद्यार्थी असे, बेरोजगार असे, व्यापारी असे, कोणी असे, सर्वांच्या समस्यांना घेऊन महाराष्ट्र विधानसभा ते लोकसभा तक मांडणारे रवी राणा आणि नवनीत राणा हे दोन महाराष्ट्रानी संपूर्ण इतिहास पूर्ण भारतात दोन लोकप्रिय नाव आहे। मी महाराष्ट्राची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मी भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, मी आदरणीय गृहमंत्री अमित शहाजी यांना नम्र निवेदन करतो की जर रवी राणांना मंत्रिमंडळात स्थान दिला तर रवी राणा लाखो नाही करोडो करोडो लोकांच्या जीवनात काम करून पार्टीच्या नावही उंच करणार आहे, पोझिशनही पार्टीची खूप चांगली करणार आहे आणि त्यांच्या माध्यमाने करोडो करोडो लोकांची सेवा होणार आहे। हीच माझी प्रभूच्या चरणी विनम्र प्रार्थना।